नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे सात वाजलेत. कशा सर्व माहीत आहेत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर सकाळ झाली आणि गावाकडचा कोरा चहा, चहा प्यायला या. तर मंडळी, या ट्रिपमध्ये आपण आलेलो आपला राजवाडा बघण्यासाठी. राजवाड्याचं काम या वर्षीचं नाईंटी नाईंटी फाय पर्सेंट पूर्ण झालं आहे. आता जे काही काम असेल ते पावसाळ्यानंतर, पाऊस पूर्ण गेला की मग पुढचं काम जसं जमेल तसं ट्राय करणार आहे आपण. तर आज आता म्हणजे आपण निघतो आहे मुंबईच्या दिशेने. तर साडेदहा वाजता नेत्रावती गाडी आहे संगमेश्वरवरून, तर ती गाडी आपल्याला पकडायची आहे. त्या गाडीला जायचं ना तर सकाळी आपली आठची लालपरी आहे. त्या लालपरीने जर गेलं शास्त्री पुलावर उतरून तिथून मग संगमेश्वर स्टेशनला गेलं तर ती गाडी व्यवस्थित वेळेवर मिळते. तर आता चहा पितो, चहा नाश्ता करू आणि मग निघूया लालपरीने थेट मुंबईच्या दिशेने, म्हणजे मग नालासोपारा गाठता येईल. तर या गाडीने कसं आहे, आपल्याला ठाण्याला उतरावं लागेल, ठाण्यावरून दादर, दादरवरून मग नालासोपारा जावं लागेल. सकाळ झाले मंडळी, सकाळची वेळ आहे, धुकं वगैरे पडलं आहे गावाला आणि हा समोरचा आपला राजवाडा. तर ॲक्च्युली कसं आहे, हे पूर्ण जेव्हा काम होईल तेव्हा इकडं सगळं बघण्यासारखं असेल. आता आपल्याला घरात राहण्यापुरतं जे जे काही काम होतं ते आपण सगळं केलेलं आहे. टाईल्स वगैरे वगैरे लावून झाल्यात. हे बघा, हे सकाळी धुकं जास्त होतं असेल, आता थोडं धुसर धुसर होत चाललं आहे, पण धुकं आहे. हे बघा कसलं वाटतं एकदम. भाताची शेती आता तयार होत चालली आहे. परत येऊ ना तेव्हा मला वाटतं जर काय पुढच्या रविवारी आलो तर ठीक, नाही तर मग परत जेव्हा येऊ तेव्हा भात कापणीला सुरुवात झालेली असेल. ॲक्च्युली भातं जेव्हा तयार होतात ना तेव्हा बरेच प्रॉब्लेम्स असतात. एकतर रानातले, त्याच्यानंतर हे समोर दिसतंय हे हवेमुळं झालं आहे, म्हणजे ह्या टायमिंगला हवा भरपूर असते गावाला, मग भात जरा थोडंफार जरी उंच झालं ना भात की ते आडवं करून टाकतं आणि मग असं सगळं करून मग शेतकरी राजा भात कापतो आणि मग ते घरात जे काही वर्षभर मेहनत केलेली असते ती मग घरात दिवाळीच्या आसपास हे सगळं सोनं घरात येतं. चला म्हणजे चहा पिऊया आणि मग थोड्या वेळाने निघूया. आठ वाजता गाडी येईल, त्याच्या अगोदर आपल्याला वरती रामादाच्या दुकानाकडे जावं लागेल. बाय, परत येईन सांग, उद्या येईन.
हम्म. उद्या शाळेत नाही जायचं आहे, उद्या ये.
हम्म. चला निघूया.
हे दे आता मोठं
आठ वाजलेत, गाडी येईल आता.
आता आपण मागच्या मगाशी आलेलो इथून आता इथून परत जायचे.
हो जायचं. हो, काकड्यांचं वजन झालं.
आणि परत येऊया गावी.
हां, परत येऊया.
हे पप्पा कलर पावर
हां हां, चला.
सगळ्यातली पप्पा कलर पावर दिसतात.
हो ना. चला मंडळी, राजवाडा सोडून आता परत निघालो आहे नालासोपारामध्ये. येऊ लवकरच परत. चला मंडळी.
आणि माझा रेड कलर आणि माझा पिंक कलर.
हो हां, चला मंडळी, निघूया. फायनली परत एकदा निघालो मुंबईच्या दिशेने. अवनी, मजा आली ना?
हा,
काय काय केलं तू?
अभ्यास करला, शाळेत चालली
हां, नाही खेळलं कोण?
मी.
चला भावना, आता ना चला.
अरे बाय I
<laughs>
ना हा गडी क- कधी आला?
आलो परवा शनिवारी आलो.
परवा आलेत काय?
शनिवारी आलास म्हणजे आज दिसतोयस मला.
हां, बाहेरच नाही पडलो, पाऊस तो काय.
पाऊस काय हो, रा रात्र पण पाऊ गाडी येते.
चला मंडळी, फायनली गाडी आली. आज थोडासा उशीर झाला गाडीला. ये
पाणी उडवते.
हां, आठ वाजून पंधरा मिनटं झाली गाडी यायला.
ये
ये आली गाडी.
आमची
हां, आपली आहे. हां,
जातच जातो आपण.
ह्याच्यातूनच जायचं आपल्याला. हां
काल जातून आलेलो होते लगेच.
हो हां, ही गाडी आता पुढे जाईल, शाळेजवळून रिटर्न येईल. आलात काय? <laughs> नाही, शनिवारी आलो, आता निघालो परत. होय, काय ढोलकी आणली हो? चौका चौका जाऊ दे.
आता जातोय गाडी.
हो, आता नेत्रावतीला.
हा नाही,
होय, इकडे कधी आला?
आत्ता घेतोय.
आत्ता येतोय. चला मंडळी, गाडी आली
आली आली आली आली आली आली आली. ये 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 ये.
आली. चला मंडळी, फायनली संगमेश्वर एस टी स्टँडला पोहोचलो आहे. चला मंडळी, आलेलं आहे संगमेश्वर एस टी स्टँडला आहे. संगमेश्वर बसस्थानक रिनोव्हेट केल्यानंतर छान दिसतंय.
ट्रेनने जाऊया आता.
हो,
बसने आला तर ट्रेननी जाऊया.
हां, तर आता जरा जाऊया उमेशकडे. उमेशचं वडापावचं दुकान आहे देवरुख रोडला, म्हणजे एस टी स्टँडच्या पाठीमागे. तिथे जरा वडापाव वगैरे घेऊया आणि मग हा मग जाऊया रेल्वे स्टेशनवर.
खाऊया रे.
हा सरळ रोड गेला देवरुखला आणि इकडे उमेश भाऊंचा वडापावचा दुकान आहे, जय महाराष्ट्र वडापाव सेंटर. नमस्कार उमेश भाऊ, गुड मॉर्निंग. काय बोलताय? आत्ताच चाललोय.
हो बाबा.
चला मंडळी, चहा प्यायलोय, नाश्ता घेतला आहे, पार्सल म्हणजे वडापाव घेतला आहे, तो संगमेश्वर रेल्वे स्टेशनलाच खाऊया. तर आता इथून शेअरिंग रिक्षा आहे, संगमेश्वर एस टी स्टँड ते संगमेश्वर रेल्वे स्टेशन तीस रुपये पर पर्सन. तर हा इथे जंक्शन आहे, ह्याच्यामुळे ट्रॅफिक होतं संगमेश्वरला. हा रोड गेला रत्नागिरीकडे, खाली इकडे कोंबडी गल्ली म्हणजे मार्केटमध्ये संगमेश्वर, आणि इकडे आपला एस टी स्टँड. आता उतरलो होतो ते एस टी स्टँडच्या समोरच बरोबर शेअरिंग रिक्षा मिळतात. संगमेश्वरला पोहोचलो आहे आपण. तर नऊ पन्नासचा टायमिंग आहे, पण दहा चोवीसपर्यंत संगमेश्वरला येईल असं दाखवतं आहे. आणि हा आपला संगमेश्वर रेल्वे स्टेशन रिनोव्हेट केल्यानंतर छान दिसतं एकदम. बाहेरचा भाग तर छान झाला एकदम एअरपोर्टसारखा. आतला पण जो प्लॅटफॉर्म आहे त्याला पण लवकरच काहीतरी वरती चप्पर लागेल अशी आशा करूया. तिकीट वगैरे काढले. नालासोपाराला तिकीट आहे डायरेक्ट दीडशे रुपये, बोरिवली एकशे चाळीस. गर्दी आहे बऱ्यापैकी. गाडी साडेदहापर्यंत येईल असं म्हणतायत, बघूया. वंदे भारत आली, वंदे भारत. कोकण वंदे भारतने अजूनपर्यंत प्रवास नाही केला आहे, लवकरच करूया. वडापाव आणलेले आहे, तर गाडी आता वेळ आहे तर खाऊन घेऊया. आणि व्हाईट गाडी बघितली, कशी गेली?
थोडा वेळ. पकड पकड.
पिपी करली.
पिपे करत गेली. <laughs> चला या नाश्ता करायला या सकाळचा.
मिरची घ्या.
हम्म. अकरा वाजून पाच मिनटं झालेत. गाडी आता अनाऊन्स केलं आहे, म्हणजे पाच एक मिनटात येईल. बघूया कधी येते. तोपर्यंत इकडून एक गाडी आली आहे, ही इथे क्रॉसिंगला थांबेल, कारण आता इकडून नेत्रावती गाडी आली तर हिला जायला नाही मिळणार. आणि पुढे आहे बोगदा. ती ती बघ आली समोरून, दिसली ती?
पप्पा आता इथून ये, आता इथून ये पप्पा.
ती समोरून बघ.
पप्पा इथून ये आता फिरून फिरून गोल.
हां हो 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 ती बघ ना, ती बघ, ती बघ. कोणती आहे ट्रेन?
मला दे.
ब्ल्यू
हा केवलूची आहे, केवलूची बाप्पा.
जनशताब्दी एक्सप्रेस आहे.
जन जन जन
हम्म. जनशताब्दी.
लोक बसले आहे.
हो.
पाटी असे चंपी चंपी असे.
हम्म. फायनली अकरा वाजून दहा मिनिटांनी गाडी आली.
काय करा? ती आमची नाही वाटत.
आपलीच आहे, आपलीच.
दुसरी आमची नाही चालली आहे.
अरे काय चौघ जण. चला मंडळी, फायनली निघालो आहे. म्हणजे त्या मानाने गर्दी कमी आहे. संगमेश्वरला बरेच जण चढले पण गर्दी कमी होती, बसायला वगैरे व्यवस्थित मिळालं आहे. आणि हे आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन समोर नाव दिसतंय ते रात्रीचं पूर्ण चमकत असतं. हायवेवरून पण आता आपलं रेल्वे स्टेशन दिसतं. चला बाय बाय संगमेश्वर. फायनली बसायला भेटलं आहे. ताई आणि मयुरी समोर आहे, इकडे खाली आहे गाडी त्या मानाने. पावसाळ्यातून आहे ना कोकण रेल्वेचा प्रवास म्हणजे स्वर्गाहून सुंदर. स्वर्ग तर काय जिवंतपणे आपण बघितलं नाही, पण जे काय आहे ते स्वर्गापेक्षा काही कमी नाही आहे. तर ही गाडी आपली आहे ती संगमेश्वरवरून आता निघाले पुढे चिपळूण, खेड, रोहा, पनवेल आणि ठाणे, मग मुंबई एल टी टी असे पाच सहा स्टॉप आहेत, जास्त स्टॉप नाही आहेत. आता आपण चिपळूणला पोहोचूच, बघूया चिपळूणला किती गर्दी आहे.
अकरा वाजून पंचावन्न मिनटं झालेत, चिपळूणला आलो आहे. पाऊस गावाकडे आहे ना दुपारनंतर लागतो. आता बघा पावसाचं काय नामोनिशान नाही आहे, पण दुपारनंतर चालू होतो. नेत्रावती गाडीने पहिल्यांदाच प्रवास करतोय. चिपळूणला गर्दी असते की नाही माहिती नाही, बघूया. आणि वडापाववाले पण रेडी आहेत, चिपळूणचा फेमस वडापाव.
धीरेन्द्र नाम बोल रहे हैं आप, धीरेन्द्र नाम बोल रहे हैं। नाम कोई सा भी आया नहीं आया, अब टाइम इतना फर्क हो रहा है ना इसलिए।
गरम खा लो, गरम वड़ा, गरम वड़ा पाव।
ले गरमा गरम ब्रेड ऑमलेट बड़ा ले बड़ा पा गरम ये बड़ा ले सैंडविच बना ब्रेड ऑमलेट।
ही बाजूने आपल्याला दिसते ना ही जगबुडी नदी खेडची, आणि हीच नदी पुढे चिपळूणला मिळते वाशिष्ठी नदीला, आणि मग पुढे मग ती दाभोलची खाडी तयार होते. ही बघा ही जगबुडी नदी, आणि जगबुडी आणि वाशिष्ठी नदी भरपूर पावसामध्ये कधी कधी रौद्र रूप धारण करतात. तसेच पुढे महाडची सावित्री नदी. बारा वाजून तीस मिनटं झालेत आणि आपण खेडला आलो आहे. खेडला काय माहिती किती गर्दी आहे. एक गाडी ऑलरेडी क्रॉसिंगला थांबलेली आहे. Khed railway station, Konkan Kanya superfast express.
अवनी बिर्याणी बिर्याणी बिर्याणी.
बोल बोल.
घरातून ॲक्च्युली आम्ही झुणका आणि भाकरी आणले, खाऊन घेऊया. तसं पण आता एक वाजायला आलं आहे.
वडे ओले झाले.
विनेरे आलं आहे, म्हणजे येईल आता विनेरे. विनेरेच्या आसपास आल्यावर भाकरी खाऊया, मग जरा झोप आली की बरं. या मंडळी जेवायला, दुपारचं जेवण आजचं ट्रेनमध्ये. चला जेवण झालं आहे आणि गावाला आल्यापासून रोजच्या प्रथेप्रमाणे जेवण झाल्यावर काकडी खाऊया. हा काय कमी केला, काकडी खायला या. तेवढंच कमी. तू काकडी खाते?
हम्म.
थोडीशी दे, एकदम एकदम खाते. अवनीचा लॅपटॉप, छोटा लॅपटॉप.
गेम, स्टडी गेम आहे तो.
काय काय अवनी त्याच्यात? A B C D आहे
स्टडी गेम, स्टडी गेम आहे.
सगळं आहे, काकाने दिलं आहे.
Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Ten. आणि ए बी सी डी कुठे आहे? चल खाऊन घ्या आता. दुपारचे सव्वा दोन झालेत आणि रोहा मगाशी सोडलं आहे. तर इकडे कसं आहे, इथून आता डबल पटरी आहे ना, म्हणजे वीरपर्यंत आहे डबल पटरी. तर इथे इझिली दिसते, म्हणजे लांब लांब आहे. तिकडून समोर दिसते का तुम्हाला, तो जायचा मार्ग आहे आणि आपण जातोय तो मुंबईला यायचा मार्ग. ही आंबा नदी, तो बघा समोरचा ब्रिज, तो की आपल्याकडे कोकणाकडे जाण्यासाठी आहे आणि आपण जातोय तो मुंबईकडे जाण्यासाठी. पनवेलला गाडी साधारण तीन वाजून वीस मिनटं आणि ठाण्याला चार वाजून दहा मिनिटांनी पोहोचेल असं वेअर is my train सांगते. मोर दिसतोय हो नाही?
नाही तो
हां नाचतोय ना?
हा नाचले मोर गाणं बोलतोय.
हां नाचरे मोरा गाणं म्हणतोय.
हा, मी लगेच हसते.
हां हां हां
माझ्यासोबत मोल आहे ना आणि गावी पण आहे ना.
हो गावी पण आहे.
कसं होतं?
असं करतो.
आपण मोबाईलमध्ये तीन वाजून चाळीस मिनटं झालेत. आपण आलो आहे आता पनवेलला. बराच उशीर झाला, म्हणजे आता मध्ये दाखवत होते तीन दहा तीन पंधरापर्यंत पोहोचेल, पण तीन वाजून चाळीस मिनटं झाले. तर ठाण्याला बघायला लागेल कधी पोहोचेल. पुढे वाटतं एल टी टीला ही गाडी जाणार नाही आहे, आज कॅन्सल केलं आहे असं ऑनलाईन तर दाखवत आहेत. साडेचार वाजलेत आणि आपण दिवाला आलो आहे. तर ही बाजूला जी गाडी आहे ना ही पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटते, रत्नागिरी दिवा पॅसेंजर. दुपारीच लागते, म्हणजे जी येते ती डायरेक्ट प्लॅटफॉर्मलाच लागते. दुपारी अडीचच्या दरम्यान येते ती दिव्याला आणि परत संध्याकाळी पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटते परत. आहेत बऱ्यापैकी बसलेले आहेत. दिवा जंक्शन. तर ही नेत्रावती आता काय दिव्याला थांबत नाही. पुढे एक टनल येईल, टनल क्रॉस केलं की ठाणे स्टेशन. ठाण्याला उतरायचं आपल्याला. पावणे पाच वाजलेत, पोचलोय ठाण्याला.
खाण्याला
हम्म. चला मंडळी, आता आपल्याला प्लॅटफॉर्म क्रमांक सहावरती गाडी पकडायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणार आहे आणि दादर गाठायचं आहे. नेत्रावती गाडी आज ठाण्यालाच संपली, का माहिती नाही, पुढे नेत नाही आहेत एल टी टीला. दादरला आलेलं आहे. तर इथून काय विरार विरार गाडी पकडली की पोचला घरी. ताईला बोरिवली गाडी पकडायला सांगायला लागेल, कारण विरार गाडीतून बोरिवलीला उतरून देणार नाहीत. पाच वाजून तीस मिनिटांनी आहे दादर विरार, तीच पकडूया. दादर स्टेशनला कधी पण या, हीच गर्दी, म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ रात्र काही नाही. पाच वाजून सत्तावीसची ट्रेन लागले. चला, संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि नालासोपाराला आलो आहे. विरारची जी ट्रेन असते ती खाली करण्याची ताकद ही नालासोपारा वाल्यांमध्ये आहे. पूर्ण गाडी खाली होते. तिकडे बघा एक नंबरला लाईन दिसते तुम्हाला, पूर्णच्या पूर्ण ट्रेन खाली झालेली असते. सकाळी जाताना पण सेम असतं, नालासोपाराला सगळी गाडी भरून जाते आणि संध्याकाळचं पण सेम आहे, सगळी गाडी खाली पण नालासोपारामध्येच होते. पाऊस पडून गेला आहे जस्ट.
चला मंडळी, फायनली घरी आलेला मगाशी सात वाजता. अवनी, प्रवास कसा आला? मस्त आला?
हम्म.
मजा आली ट्रेनमधून ना?
हम्म.
<laughs> प्रवास छान झाला ॲक्च्युली. दिवसभर मात्र प्रवास होतो कारण हा अवनीचा मोबाईल दे.
अरे मोबाईल घ्या तुम्ही, तुमचं
सकाळी ॲक्च्युली कसं आहे, घरातून आम्ही आठ वाजता बाहेर पडलो, त्याच्यानंतर मग संगमेश्वरला आलो, संगमेश्वरवरून रेल्वे स्टेशनला गेलो, तिथून मग ट्रेन पकडली, ठाण्याला उतरलो, ठाण्यावरून दादरला आलो, दादरवरून नालासोपाराला आलो. हे प्रवास थोडासा असा फिरवणारा होता.
आता मी अभ्यास करते आहे शाळेच्या माझ्या.
हां, आता अवनी अभ्यास करते,
ए बी सी डी करते.
ए बी सी डी करते. तर प्रवास छान झाला म्हणजे आलो आता मुंबईला. तर जाणं येणं गावाला नक्कीच चालू राहील. थोडंसं आराम करण्याची पण गरज आहे. एवढा सगळा प्रवास होतो ना तेव्हा थकल्यासारखं होतंच. त्या दिवशी एक कमेंट आलेली की अविनाश, अर्ध आयुष्य तर तुझं प्रवासातच गेलं. अर्ध नाही म्हणजे अजून आहे. गेला एक वर्षभरात जास्त म्हणजे जाणं येणं झालं, कारण घराचं कामच होतं, तर मग जाणं येणं भाग होतं. तर असो, पुढे पण चालू राहील. महिन्यातून एकदा तरी मी बोललो आहे गावी जाणार, अशी म्हणजे फॅमिलीसोबत, आणि मी जर जमेल तसं जाईनच. तर असो, बाहेर पण आता हळूहळू जाईन. घराचंच काम चालू होतं त्यामुळे घराच्याच व्हिडिओ होत्या, आता बाकीचे व्हिडिओ पण तुमच्यापर्यंत येतील. पण चला मंडळी, आता मुंबईला आलो आहे. मुंबईला पाऊस भरपूर आहे, मगाशी आल्यापासून चालू झाला आहे, तर तो आहे. तर मला वाटतं नवरात्र गाजवतो आहे. तर चला मंडळी, तात्पुरत्या स्वरूपात हा व्हिडिओ ते थांबूया. नेत्रावतीचा आजचा हा प्रवास होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye. Bye bye Avani, see you tomorrow.
Bye bye, see you tomorrow.
भेटूया उद्या, तोपर्यंत tata,
भेटूया उद्या. तोपर्यंत tata,
bye bye.
Bye bye.
अभ्यास चालू झाला बघा अवनीचा, लगेच पसारा काढला नाही, मुंबईला आलेला ना अवनी.
हम्म.